सिंधुदुर्ग अकॅडमी इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. दहावी नंतर स्टेट बोर्डसह J E E, NEET, M H C E T, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह ए सी क्लासरूम. सहा वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित Pushpasen Sawant science junior college, Wadi Umarmala, Mumbai Goa महामार्ग, ओरोस. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जवळजवळ आठशे शेतकरी शेती संरक्षण बंदुकीच्या लायसन्स वारस हक्काने प्रलंबित आहेत आणि त्यासाठी हे शेतकरी वारंवार जिल्हाधिकारी कार्यालयाचे ठेके मारत असतात. परंतु या दोन जिल्हाधिकाऱ्यांनी या दोन वर्षातली आपल्याला माहिती दिली त्याप्रमाणे या आधीचे जिल्हाध्यक्ष मंजू लक्ष्मी आणि आताचे तत्कालीन आताचे जिल्हाधिकारी या दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून जे धनदांडगे आहेत, खरं तर एक तलाठी जो होता जो जिल्हाधिकाऱ्यांच्या अत्यंत जवळचा होता त्याला लायसन दिले आणि ते राहतात बीडला, दुसरे ठाण्यात राहतात त्यांना लायसन दिलेले आहे. अनेक जे उद्योजक चार पाच आहेत त्यांना लायसन दिलेले आहेत, एका पोलीस अधिकाऱ्याच्या मुलग्याला लायसन जुन्या दिलेलं आहे आणि त्यामुळे सामान्य लोकांना लायसन न देता अशा लोकांना लायसन देत आहेत आणि या यामध्ये कुठले तरी आर्थिक हितसंबंध आहे असा माझा आरोप आहे. त्या संदर्भात त्या आरोपाची चौकशी करण्याची मागणी मी मुख्य सचिवांकडे केलेली आहे आणि त्या संदर्भात त्यांनी नाही केली तर मी माझी कायदेशीर लढाई चालू ठेवेन. नाही, खरं तर या जिल्ह्यामध्ये प्रशासन नावाचं शून्य झालेलं आहे, कारण जिल्हाधिकाऱ्यांवर वचक ठेवण्यासाठी पालकमंत्री या जिल्ह्यामध्ये फक्त डीपीडीसीच्या मिटिंग आणि आर्थिक देवघेव जेव्हा असते लोकांना आणि पैसे वाटायचे असतात तेव्हा ते येतात, परंतु त्यामुळे या जिल्ह्यात सगळी आलबेल परिस्थिती नाही आहे. या जिल्ह्यामध्ये तीन तीन मंत्री असून सुद्धा या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये किंवा महसूलच्या कार्यालयामध्ये किंवा इतर कार्यालयामध्ये कोणताही वचक नाही. आज पूर्व परिस्थिती निर्माण झाली आहे. जिल्हाधिकारी कुठल्याही जागेवर गेले नाही, कुठलाही अहवाल, कुठले पैसे आणले नाही. काल हत्ती रोगाचा विषय झाला, जिल्हाधिकारी त्या ठिकाणी गेले नाही आणि त्यामुळे आज मेडिकल कॉलेजला दंड झाला, जिल्हाधिकारी त्या ठिकाणी गेले नाही आणि अशा जिल्हाधिकारी फक्त चुकीच्या गोष्टी करण्यासाठीच काही मंत्र्यांनी या ठिकाणी आणलेलं आहेत आणि त्यामुळे पालकमंत्र्यांनी आरोप करण्याच्या पालकमंत्र्यांनी या जिल्हाधिकाऱ्यांची लवकरात लवकर बदली करावी आणि या जिल्ह्याला न्याय द्यावा अशी आपल्यामार्फत पालकमंत्र्यांकडे मागणी.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.